श्री स्वामी समर्थ. एका ताईंचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी गौरीपूजन झाल्यावर गौरीचे मुखवटे काढताना मांजराने तो एक मुखवटा पाडला आणि तो मुखवटा खंडित झाला, तर आता नक्की काय करावं? एक मुखवटा चांगला आहे आणि एक मुखवटा खंडित झालेला आहे. व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण काय आहे, तर प्रामुख्याने अनेक माता भगिनींसोबत असा प्रसंग होतो. नकळत आपल्याकडून देवीचा मुखवटा खंडित होतो आणि आपल्या मनाला वेगळ्या प्रकारची भीती निर्माण होते की आता नक्की काय होणार आहे. परंतु ती आपली आई आहे, भगवती आहे, आपली माता आहे, तिच्यामध्ये आपल्याप्रती वात्सल्य आणि प्रेम आहे. त्यामुळे नकळत झालेली जी चूक आहे ती भगवती नक्कीच क्षमा करते. त्यामुळे मनाला कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता आपण सर्वप्रथम तो मुखवटा व्यवस्थित वाहत्या प्रवाहामध्ये विसर्जन करून घ्यावा. तो एकच मुखवटा नाही तर दोन्ही पण मुखवटे आपण विसर्जन करावेत आणि पुढच्या वर्षी नवीन देवीचे मुखवटे आणावे. परंतु खंडित झालेला मुखवटा तसाच घरी ठेवणे किंवा एकच मुखवटा विसर्जन करणे आणि एक घरामध्ये ठेवणे हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे खंडित झालेले मुखवटे आपण प्रामुख्याने विसर्जन करू शकता, त्याचा कोणत्याही प्रकारचा आपल्याला दोष नाही. श्री स्वामी समर्थ.